तुम्हाला माहिती होतं मी 4 वाजता घरी येणार, तर तुम्ही 4 वाजता का गायब झालात?
अरे बड़े तो भूल गया क्या?
क्या बोलू गया क्या?
क्यों ते देने का भूल गया? बोला था ना कल मुझे क्यों चले गया?
घरी आली तर प्रतिभाने काही जेवण बनवलं नव्हतं, तर आई खूप भडकली होती. आणि
पप्पा तू विचार लागा आता मी पाय चलो. आता तू माझ्या ते पण नाही गेला. चिंगणा कॅचला गेलो मग ना चेतनने बोलला.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो, परवा होता SSCचा रिझल्ट, म्हणजे 10वीचा रिझल्ट होता. माझे भाचे होते, एक मंथन होता आणि एक नैतिक होता. जो नैतिक जो आहे तो राहतो घाटकोपरला आणि मंथन जो आहे तो महालक्ष्मीला राहतो. आता हे दोघं पण गावाला गेलेत. दोघं बोलले तर सुजल पण गावाला गेला, जो 12thमध्ये तो आता पास झालेला आहे. राहिला विषय त्या दोघांचा, 10thमध्ये त्यांना मी बोललो होतो की तुम्हाला जर 60%च्या वरती आले तर तुम्हाला मी माझ्याकडून बक्षीस देणार, कायदेशीर ते पण, बरोबर ना? दोघं पण भाचे कायदेशीर पास झालेले आहेत. एकाला आलेले आहेत 79, दुसऱ्याला आलेले आहेत 87%. तर दोघं पण कडकमध्ये पास झालेले आहेत. पण विषय असा की ते गावाला आहेत म्हणून इथे बक्षीस घ्यायला येऊ शकत नाही. तर ते येतील थोड्या दिवसातून गावाला, तर त्यांना मी त्यांचा बक्षीस समारंभ करणार आहे. आणि विषय असा पण आहे की आमच्या सोसायटीमध्येच ध्रुव नावाचा मुलगा आहे आणि तो पेढा द्यायला आला होता आणि त्याला विचारलं किती पर्सेंटेज, तर त्याला 95% आलेत. आता तो पेढा द्यायला आला होता. तुम्ही हा व्हिडिओ बघा. तुझा खूप खूप अभिनंदन भाऊ.
हो.
2 दिवसांनी माझे भाचे येतील 16 तारखेला, ठीक आहे.
हां.
तर ते पण पास झालेले आहेत. एकाला 79, एकाला 87. आणि हा जो भाऊ आहे आपल्या बिल्डिंगमध्येच राहतो, आपल्या बाजूच्याच विंगमध्ये, त्या ह्याला 96% आलेत विरारमधून, जॉन 23 स्कूलमधून. मी काय बोलतो, तू पहिला आलास का त्याच्यामध्ये? कारण की तुला 96% पडलेत, मग टॉपर आहे का कोण?
हो आहे.
किती आले त्याला?
96.6.
अरे यार, तुला
हा.
95.6, 1%.
नाही. अरे यार, कारण की 95 पॉईंट पुढे आले त्याला आणि टॉपर जो आहे त्याला 96 पॉईंट पुढे काहीतरी आले.
1%.
तुला खूप खूप अभिनंदन तुझ्या वाटचालीसाठी. आणि सगळ्यात पहिला तर तुझ्या आई वडिलांना खूप खूप अभिनंदन की त्यांनी तुझ्या मागे खूप मेहनत घेतली तुझ्या अभ्यासाच्या मागे, बरोबर की नाही?
Thank you. हो, नक्की नक्की.
तर आता 2 दिवसांनी माझे भाचे येतील आणि मी माझ्या ब्लॉगमध्ये लास्ट टाइम सांगितलं होतं की माझ्याकडून माझ्या भाच्यांना बक्षीस देणार, पण हा पण माझ्या भाच्यासारखाच आहे, तर ह्याला पण मी बोलवून घेणार आहे. आणि पुन्हा एकदा अभिनंदन, खूप आनंद होतोय मला. अशीच मुलं पुढे गेली पाहिजे शिकून. काय बोलते प्रतिभा, बरोबर ना?
बरोबर.
तर भाऊ आता पेढे घेऊन आलाय, पण भाऊला मी पुन्हा एकदा 2-3 दिवसांनी घरी बोलवणार आहे. पुन्हा तुम्हाला हा दिसणार आहे. म्हणजे विरारमध्ये मला तर असं वाटतं की हा भाऊ त्या स्कूलमधून सेकंड असेल, अजून याला कन्फर्म नाहीये, पण 95 पॉईंटच्या वरती आलेत आणि जो फर्स्ट आहे त्याला 96 पॉईंटच्या वर आलेत, याचा अर्थ हा सेकंड असेल. खूप छान याने ह्याचं कर्तव्य बजावलेलं आहे, खूप छान अभ्यास केलेला आहे. भाई कसा काय एवढा अभ्यास यार, सही यार, मानतो तुला भाई. सलाम, एक मिनिट, सलाम टोकतो भाई तुला, खरं सांगतोय. कसा काय एवढा म्हणजे अभ्यास तुझा?
शेवटच्या 1-2 महिन्यामध्ये कन्सिस्टंटली अभ्यास केल्यामुळे आले एवढे पर्सेंटेज.
वा वा, छान छान छान, खूप छान. भाऊला अभिनंदन पुन्हा एकदा मी सांगतोय, कारण की आमच्या बिल्डिंगमध्ये राहणारा, आमच्या आजूबाजूला राहणारा मुलगा 96% काढतो, तर आम्हाला खूप अभिमान वाटतो ह्या गोष्टीचा. तर मित्रांनो, बघितला तुम्ही व्हिडिओ, बघितलं ध्रुवला खूप छान असे पर्सेंटेज मिळाले, पण तो पण आपला एक भाचा असल्या कारणाने आता जेव्हा माझे भाचे येतील तेव्हा मी त्याला पण बोलवणार आहे इथे आणि मग बक्षीस समारंभ करणार आहे आपण. काय बोलते प्रतिभा, तुला कसं वाटतं की त्याला एवढे पर्सेंटेज मिळाले? नैतिकला पण खूप छान पर्सेंटेज मिळाले, अपेक्षा नव्हती, अपेक्षा तर अशी होती की 60च्या वरती किंवा 55-60 ठीक आहे.
म्हणजे अपेक्षापेक्षा जास्त म्हणजे नैतिकने पाडलेत पर्सेंटेज समजलं, कारण की मला तर वाटलं नव्हतं त्याला एवढे पर्सेंटेज मिळेल.
हो हो हो, बरोबर.
पण मंथन तर पहिल्यापासूनच हुशार आहे, कारण की तो शुभम आणि मंथन आपल्या इथं राहून गेले, त्यांचा मार्क आपल्याला माहिती, पर्सेंटेज माहिती पडतात, कारण की ते अभ्यास करतात तसे.
तर मंथन तर हुशार आहे बोल, ते तो अभ्यास करायचा. हा बरोबर. हो ए बेटा, तू पण असा स्टडी करणार ना चांगली बेटा?
आणि एक गोष्ट तुम्ही विसरलात, गावाला खाली नैतिक आणि सुजलच आहे, मंथन त्याच्या घरी आहे.
पप्पा पप्पा पप्पा,
नाही, मंथन पण आहे ना. हा मंथन बरोबर, मंथन घरी आहे, पण जेव्हा त्याची मम्मी इथे येईल तेव्हा मंथनला घेऊन येईल आणि तेव्हा खूप छान असा बक्षीस समारंभ करण्यात येणार आहे.
मंथन घरी.
मी माझ्याकडून त्यांना काही बक्षीस देणार आहे. सुजलला स्कूटी घेऊन देणार होतो, पण त्याचा चान्स गेला सुजलचा, त्याच्यामुळे. आणि त्याच्या घरचे पण नेक्स्ट टाइम त्याच्या घरचे पण बोलवते की नको स्कूटी, एज्युकेशनचा खर्च करू, तर ठीक आहे करू खर्च.
नेक्स्ट टाइम. <laughs>
काय बोलतो बेटा, कसा आहे? आणि हो, आमचा वेदांत पण पास झालेला आहे. वेदांत आमचा नर्सरीमध्ये होता, तो ज्युनियर केजीला गेलेला आहे. वेदांत, तू पास झाला ना बेटा? ओके, गुड बॉय आहे.
हा आता तुला माहिती मला क्युटी गेलेले.
ए क्युटी आता थोडी बेटा, तू 10thला जाशील 12thला जाशील तेव्हा ना क्युटी बेटा.
पण त्याला किती पर्सेंटेज भेटले माहिती आहे का?
किती पर्सेंट आले?
79.
79 आलेत आमच्या वेदांतला नर्सरीमध्ये आणि आता ज्युनियर केजीला गेलेला आहे वेदांत. खूप अभ्यास करणार ना बच्चा तू, पक्का?
पप्पा माहिती काय बी माहिती, चिंगणा कॅचीला गेलेलो, मग ना चितनने बोलला अभ्यास केल्यावर माहिती तुझे बाई पास झाला.
ओके, अभ्यास केल्यावर सुजलभाई पास झाला. काय बोलतो प्रतिभा बाकी? आता आई येणार आहे उद्या, काय बोलायचं तुला?
आई येणार आहे उद्या, आम्ही वाट बघतोय. उद्या गुरुवार पण आहे आणि आई येईल तरी पण 3-4 वाजता येणार. तर आईला सगळं मी विचारलंय, तुम्हाला जेवण वगैरे बनवू का? आई तर नाही बोलले, तरी पण मी बनवून ठेवणार, बरोबर ना?
हो बरोबर आहे, कारण लास्ट टाइम आई गावाला गेली होती, घरी आली तर प्रतिभाने काही जेवण बनवलं नव्हतं, तर आई खूप भडकली होती आणि संध्याताईकडे गेली होती जेवायला. तर प्रतिभाला ते दिवस आठवले, बाबा हे लोक किती पण वाजता येऊ दे पण मी जेवण बनवून ठेवणार, भले संध्याकाळचं सकाळी खाऊ पण जेवण
बनवलेलं पाहिजे.
बनवलेलं पाहिजे. खूप छान. आणि अजून एकदा अशी गोष्ट झाली होती की वेदांतला घेऊन तू कुठे गेली होती?
वेदांना घेऊन गेलेलं, आपणच गेलो आणि गावाला
हा, आम्ही गेलो होतो बाहेर फिरायला आणि आई गावावरून घरी आली, बघतो तो का वेदांत नाही दिसत आहे, संजोग नाही दिसत आहे, प्रतिभा नाही दिसत आहे.
जी आई आमच्या तिघांवर फायर झाली, तुम्हाला माहिती होतं मी 4 वाजता घरी येणार, तर तुम्ही 4 वाजता का गायब झालात, बाहेर कुठे गेलात, मला बघायचं होतं वेदांतला. खूप दिवसानंतर आई गावावरून आली होती म्हणून अशा सगळ्या गोष्टी झाल्या होत्या, म्हणून त्या आम्हाला माहिती आहेत, त्याच्यामुळे आम्ही त्या गोष्टी सुधारतोय आता. तर आई आता उद्या येणार आहे मग बोलली तर पूर्ण दिवस घरी प्रतिभा असणार, काय कुठे जाणार नाही फिरायला बाबा.
बरोबर. घरी म्हणजे पण दररोज तरी कुठे जाते फिरायला, असं सांगतो पूर्ण दिवस.
अरे नाही, जरी तो योग आला की चल आपण जाऊ थोड्या वेळासाठी आणि तेव्हाच सगळे आले तर मग परत कशाला खाली फुकट निमित्त आहे ना बेटा.
हा, कशाला एकदा भेटले ना शिक्षा आपल्याला, तर कशाला दुसऱ्यांदा तसं करणार.
आणि प्रतिभा जरा प्रतिभाची ड्रेसिंग स्टाईल जी आहे ती चेंज करते, कारण प्रतिभाला असं वाटतं की मी पण थोडे व्हिडिओ रील्स बनवू शकते, मला पण चांगले चांगले कपडे तुम्ही घालायला परमिशन द्या, जीन्स पॅन्ट वगैरे घालायला.
बरोबर.
आता काय सगळे जीन्स पॅन्ट वगैरे घालतायत, तर प्रतिभा बोलते मला पण थोडा प्रयत्न करू दे, तर ठीक आहे प्रतिभाला थोडा प्रयत्न करू दे, बघू जर तिला आवडत असेल तर का नाही आपण तिला का थांबवायचं तिला, असं माझं म्हणणं आहे, आईचं पण म्हणणं आहे. पण जास्त आपल्याला ओव्हर नाही करायचं बेटा, थोडक्यात.
ओव्हर थोडी आहे, पण नॉर्मल घातले ना ते, असं पण नाही का असं अंग दिसतंय हे ते पूर्ण झाकूनच आहे ना.
नाही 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 तसं नाही बघ, अंग दिसतं वगैरे असं काय नाही, असे खूप जण खूप क्रिएटर आहेत, तर आपली नजर चांगली पाहिजे बस, बाकी काय नाही.
हा मग मग बरोबर.
काय बोलते आता लोकांना काही सवय झाली की तुला एकदम साधं सिंपल बघायची, लोकांना सवय झाली की मला एकदम छोटा हेअरकट म्हणजे छोट्या हेअरस्टाईलमध्ये बघितले लोकांनी, छोट्या हेअर्समध्ये, बरोबर ना.
हा, केस छोटे
तर अचानक मी केस वाढवली तर लोक मला काय काय बोलतात, प्रतिभानी पण अचानक जीन्सवर आली तर लोक काय काय बोलतायत. नाही ते तर आहे बघ, आपले Family मेंबर आहेत ते त्यांचं मत ठेवत असतात, बरोबर की नाही. त्यांना कसं माहिती आहे, त्यांना सवय नाही झाली तुला बघायची अजून जीन्स टॉपवरती, मला बघायची त्यांना सवय नव्हती, एवढे मोठे केस मी वाढवेल ते सवय नव्हती बघायची.
ठेवू द्या ना. हा
पण आता काय माहितीये, काळानुसार माणसांनी बदललं पाहिजे, तसं वागलं पाहिजे, तसं राहिलं पाहिजे, बरोबर ना. पण आपली जी जमीन आहे ती आम्ही सोडणार नाही, आम्ही पाय जमिनीवरच राहणार आहे, का हवेत आम्हाला उडायचं नाहीये.
बरोबर.
काय बोलतोय बेटा, बरोबर? Okay okay.
पप्पा तू विचारला का आता मी पास झालो, आता तू माझ्या ते पण नाही घेत.
तुम्ही वेदाला गिफ्ट नाही दिलं
वेदांतला मी गिफ्ट दिलं ना, ते घेऊन दिलं ना बाईक.
काय?
बेटा किती खोटा बोलतो रे बेटा, बाईक घेऊन नाही दिली पप्पांनी तुला?
अरे भले तो भूल गया क्या?
क्या बोलू गया क्या?
क्यों ते देने का भूल गया, बोला था ना कल मुझे क्यों ते ले गया था.
ओके, वेदांतला क्युटी पाहिजे, क्युटी स्कूटी पाहिजे वेदांतला. काय काय बाईक मागितले तर बाईक वेदांतला दिले, पण त्याला स्कूटी, लुडो पण, हा
लुडो पण पाहिजे, सगळं पाहिजे, एरोप्लेन पाहिजे.
ते पण रिमोट कंट्रोल वाला आहे ना बेटा.
हा,
आ पप्पा पण नाही, हेलिकॉप्टर पण नको. क्युटी हा.
त्याने स्टडी केली तर त्याला स्कूटी द्यायची बड्डेला.
ओके
आता मध्ये काहीच घेऊन नाही द्यायचं त्याला
ओके बेटा, ओके, तू चांगली स्टडी करायची, तुला सगळं घेऊन देणार.
बड्डेला.
ओके
अरे पप्पा माझ्या पण 1 2 3 बोलायला.
हा बेटा, हा हे तर माहिती आहे मला, पण अजून पण पुढे स्टडी आहे ना बेटा.
हो, तेवढंच येतं तुला.
आता
मग
नंतर सांग, मला गरम होतं, मी फॅन बंद ठेवलाय. तर मित्रांनो चला भेटू नेक्स्ट Vlog मध्ये, तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.